सुरू कर. ही संख्या किती आहे? चार. ही संख्या आहे पाच. आता इथं काय करायचं आहे आपल्याला सांगा? हे चिन्ह कशाचं आहे? वजाबाकीचं आहे, म्हणजे कमी करायचं आहे. वाढवायचं आहे की कमी करायचं आहे? कमी करायचं आहे. म्हणजे सातशे चौतीस मधून तीनशे पंचवीस कमी करायचे आहे. काय करायचं आहे? कमी. चार या लहान संख्येतून मोठी संख्या जाते का? मग काय करायचं याला? चौदा करायचे. चौदा करायचे म्हणजे हे तीस असतात, तीस ला काय करायचं आहे? इकडं दहा द्यायचे याला, म्हणजे हे चौदा झाले. किती झाले? चौदा. मग आता चौदा मधून बरोबर पाच कमी करायचे, खाली किती राहिले? नऊ. नऊ राहिले बघा. नऊ पाच बरोबर चौदा होतात. मग आता इकडचा एक घेतला होता इकडं, मग इथं किती राहणार? शिल्लक दोन. दोन मधून हे दोन कमी करायचे. काही मुलं काय करतात, यातूनच कमी करतात. काही मुलं काय करतात, यातूनच कमी करतात. यामधून कमी करायचं आहे, ह्या दोन मधून हे कमी करायचंय. काही मुलं सोडवताना म्हणून त्यांचं गणित चुकतं, इथून तीन मधून दोन वजा करतात. मग हा हातचा इकडे दिला आहे, त्यामुळे हे एक कमी झालेलं आहे, हे लक्षात ठेवत नाही. आता इकडे हातचा दिला ना, हे तीसचं काय झालंय? वीस झालाय. इकडे हातचा दिल्यामुळे इथं हा दोन राहिलाय. दोन मधून दोन जातात का? जातात. दोन मधून दोन गेले, खाली किती राहिले? दोन मधून दोन गेले, शून्य. आता हातचा दिलाय का आपण? काहींना वाटतं की हातचा आपण दरवेळी देतो ना, सारखे सारखे गणित देतो म्हणून हातचा दिला असं वाटतो, परंतु इथं हातचा दिला आहे का? प्रत्येक गणित वेगळं असतं, त्यामुळे हातचा दिला नाही म्हणून सात मधून तीन कमी करायचे. हा, चार. मग लक्षात आलं, जर यांनी हातचा घेतला असता तरच तो द्यायचा होता, यांनी घेतलाच नाही तो द्यायचा काय प्रश्नच नाही. म्हणून सात मधून तीन गेले, खाली किती राहिले? चार. म्हणजे आपलं सातशे चौतीस वजा तीनशे पंचवीस उत्तर किती आलं? चारशे नऊ. हा, आणि या दोघांची बेरीज केली तर ही बरोबर एवढी येते बघा, तीनशे पंचवीस अधिक चारशे नऊ बरोबर बेरीज एवढी यायला पाहिजे बघा. नऊ पाच किती झाले? चौदाशे चाराचा हातचा एक, दोन आणि एक तीन, चार पाच सहा सात आले की एवढे उत्तर आलं ना? म्हणजे ह्याची आणि ह्याची बेरीज एवढी येते. कळालं?